maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
चाकण औद्योगिक वसाहतीमध्ये बेकायदेशीर डिझेलच्या साठ्यावर छापा, छत्तीस कंटेनरसह तीन हजार सहाशे लिटर डिझेलचा साठा जप्त. बातमी आहे चाकण पुणेमधून. पुण्याच्या चाकण औद्योगिक वसाहत निघोजे गावात हद्दीत अनधिकृत डिझेलच्या साठ्यावर खेड तहसीलदार आणि राज्य दक्षता पथकाचा छापा. कारवाईत तीन हजार सहाशे लिटर डिझेलचा साठा, छत्तीस कंटेनर, दोन टँकर, चार कॉम्प्युटर, एक जनरेटर, प्लास्टिक टाक्या आणि इतर साहित्य आढळून आले. डिझेल साठवून विनापरवाना मशीनद्वारे मिसळून ते कंटेनरमध्ये भरण्याचा प्रकार गेली कित्येक वर्षांपासून सुरू होता. कंटेनरमध्ये डिझेल भरताना आढळून आल्याने आणि कोणतीही सुरक्षा वापरली नसल्याने नऊ जणांवर महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आला आहे. बेकायदेशीर डिझेल भेसळीमुळे स्थानिक नागरिकांच्या जीवाला धोका आणि पर्यावरणाला धोका निर्माण झाला आहे. बेकायदा साठ्याचा पंचनामा करून खेड तहसीलदार यांच्याकडून डिझेलचा साठा सील करण्यात आला आहे.
की काय कारवाई आहे?
अ, राज्य दक्षता पथकाने बावीस तारखेला इथे अनधिकृत डिझेलचा साठा आणि इथे अनधिकृत अ, डिझेल वाहनांमध्ये टाकतायत. ॲक्सिस कॅरियर्स अँड लॉजिस्टिक कंपनीची वाहनं इथे जागेवर छत्तीस कंटेनर आहेत आणि टँकर आहे डिझेलचं भरलेलं एक तीन हजार लिटरचं, एक दुसरी साधी टाकी आहे जिच्यामध्ये अ, एक सहाशे लिटर डिझेल आहे आणि अ, अनधिकृत इथे मशीन ठेवून त्या अ, नोझलद्वारे डिझेल भरताना दक्षता पथकाला रेड हँड आढळून आलेला आहे. त्यानंतर त्यांनी आम्हाला कळवलं, परंतु आम्ही मतमोजणी कार्यक्रमात व्यस्त असल्याने आज इथे अ, सविस्तर पंचनामा करून पोलीस स्टेशनला जीवनावश्यक वस्तू अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यासाठी आम्ही फिर्याद दाखल करत आहोत.
किती वर्षापासून या ठिकाणी करत आहे हा चालू आहे?
स्थानिक अ, रहिवाशांना इथे पत्र्याचं शेड लावल्यामुळे साधारणपणे अंदाज आला नाही की आतमध्ये काय चालू आहे, पण तरी साधारणतः जे ड्रायव्हर इथे आहेत आता बिहारचे वगैरे, तर त्यांनी सांगितलं की वर्षभरापासून ते इथे डिझेल टाकण्यासाठी येतात आणि ही सगळीच वाहनं जी आहेत ती ॲक्सिस करिअर कंपनीची आहेत.
किती जणांना ताब्यात घेतलं काय?
अ, त्यात ते तीन ड्रायव्हर्स आहेत अ, हे केलेले.
किती एकंदरीत किती ऐवज साधारणपणे?
अ, इथे साधारण छत्तीस कंटेनर आहेत मोठे, दोन टँकर आहेत आणि एक अ, ते अ, हे आहे मशीन आहेत याचे.
पत्रा शेड.
साधारण किती मुद्देमाल केला?
आता त्याचं एक्झॅक्ट हे काढता येणार नाही, पण अ, छत्तीस कंटेनर इथे उभे आहेत आणि दोन टँकर आहेत भरलेले, तीन हजार लिटरचं डिझेल त्यात फुल भरलेलं आहे. आणि आतमध्ये काही जनरेटर आहेत, मशीन आहेत, काही यांनी एक ऑफिस थाटलेलं होतं इथे, तिथे चार पाच कम्प्युटर्स आहेत, रजिस्टर्स आहेत, वेगवेगळी वाहनं रोजची किती येतात त्यांचे पावती पुस्तकं आहेत, बिलिंग आहे, म्हणजे रेग्युलर पेट्रोल पंपावर होतं ते सगळंच या ठिकाणी अनधिकृतरित्या होत होतं असं एकंदरीत दिसत आहे.
वाहनावरती काय कारवाई करणार आहात? काय केली?
आम्ही आता फिर्याद दाखल करतोय, पुढील तपासात पोलिसांना जसे निर्देश येतील त्याप्रमाणे ते करतील.
मात्र याची माहिती कशी मिळाली आणि कारवाईमध्ये कोण कोण सहभागी होता?
कारवाईची माहिती तर राज्य दक्षता पथकाकडून आणि मान्य जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी आम्हाला दिलेली आहे. त्यानंतर इथे तालुका पुरवठा अधिकारी कुंभार साहेब यांनी पूर्ण दोन दिवस इथे बंदोबस्त ठेवला. त्यांना मदतीसाठी इथले स्थानिक पोलीस पाटील जे आहेत, निघोजेचे पोलीस पाटील, कुरळी मोईचे पोलीस पाटील आणि खराबवाडी आणि म्हाळुंगीचे पोलीस पाटील यांनी दोन दिवस पूर्ण रात्रंदिवस इथे पहारा दिलेला आहे.
खराब.
दोन पोलीस त्यांच्या समवेत होते आणि आमचं मतमोजणीचं काम पूर्ण होईपर्यंत त्यांनी इथून या ठिकाणाहून एकही वाहन निघून जाऊ दिलेलं नाही. पोलीस पाटलांनी अतिशय अभिनंदनीय अशी कामगिरी या ठिकाणी पार पाडलेली आहे आणि त्यामुळे आज सविस्तर पंचनामा पुनश्च एकदा करण्यात येऊन आपण पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करत आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.